आता मी शूट करतो.
असं बसत नाही, कोपऱ्यातून बसन बरोबर चौघांचं 5 जणांचे.
हा?
त्या कोपऱ्यातनं बसन, असे इकडे येत नाही.
तिकडून काढतील नाही.
हम्म.
आमच्या 5 जण, आमच्या 5 जणांना.
काढला की.
काढला त्यांनी. ते पटकन काढून मोकळे होतात.
सांगायला नाही लागत. सांगत नाही मी पण, इकडे बघा म्हणून बोलत नाही काय.
मध्ये रस्ता आहे तिथे.
गाड्यांचा.
गाडीचा पण रस्ता आहे, पण गाड्या बघ, कोच पण जातात वरती.
इथं आवाज
चार्जेस असतील वेगळे.
जेंटिंग हायलँड्सला
कोचला स्वस्त नाही का?
6000 फुटापर्यंत वर जाते ही राईड.
बसला चार्जेस नाही, रोडला चार्जेस.
काही ग्रुप आहे, 8 ते 10 जण एका ग्रुपमध्ये असतात.
हम्म.
आणि नऊ सोडले बाजून
हम्म.
वेटवर असून.
Genting Heights
आणि स्वतः कोणी आपल्या बरोबर?
by cable car.
श्री हरी.
श्री हरी.
Shri Hari.
Hari Hari.
Pandurang.
हो मग.
छान, मस्त मस्त, छान.
हा पिवळ्या टी शर्ट मधला दिसतोय ना गोरापान.
गोंडस म्हणायचं.
गोंडस, गोंडस.
आता जास्त काय उपयोग नाही झालाय सगळं. केस फाईल झालेली आहे यांची थोडक्यातच.
तरी पण गोंडसपणा कमी नाही ना हो.
जास्त वाढतो.
वा, मस्त वाटतंय.
Genting Highlands मलेशियातील टिटीवांगसा पर्वतरांगातील माउंट उलू कालीच्या शिखरावर 1800 मीटर उंचीवर वसलेलं पहांग राज्यातील हे हिल स्टेशन आहे. इथं जाण्यासाठी खास केबल कारची सुविधा पुरवलेली आहे आणि इथून संपूर्ण टेकडी जी विकसित झालेली आहे आणि ज्या टेकडीवर नवीन एक हायलँड्स प्राप्त झालेले आहेत आणि तिथं जाण्यासाठी आपण आता मार्गस्थ झालेलो आहोत.
टेम्पल.
अच्छा, हे बुद्धिस्ट.
त्याचा फोटो मारायचा.
हा, किती छान आहे.
हो ना, छान आहे ना. वा.
पळायला.
हे जे दिसतंय हे चायनीज टेम्पल.
अरे वा.
मस्त दिसतंय ना.
हो ना.
एवढ्या हाईटवर जातो ना आपण.
ते बघा ना कुठे आहे गाड्या, बघा कुठे आहे.
हो ना.
आणि एवढ्या हाईट वरती बिल्डिंग
बिल्डिंग हो ना.
वरती हा.
काय हो, कमाल आहे बाबा खरंच.
उद्या बिल्डिंग
मटेरियल वाहून नेणं
आपल्या बस कुठे आहेत बघ.
आणि ते हॉटेल आहे ते बघा, ते तिकडे हॉटेल आहे.
7,000 वालं ते हॉटेल का?
हो.
नाही आता.
रूम वालं
आता इथे उतरायचं नाही आपल्याला आधी.
हो.
ग्रेट.
China Swiss station.
2013मध्ये गेटिंग ग्रुपनं Genting Highlands इथं हॉटेल्स, थीम पार्क आणि पायाभूत सुविधा विकसित, विस्तारित आणि वर्धित नूतनीकरण करण्यासाठी गेटिंग इंटिग्रेटेड टुरिझम प्लॅन नावाचा 10 वर्षाचा मास्टर प्लॅन लागू केला. वेगवेगळ्या टप्प्यासह या प्रकल्पात 13,000 खोल्यांचं नवीन हॉटेल सध्याचं फर्स्ट वर्ल्ड हॉटेलमध्ये विस्तारित करणं, 10,000 आसनांचा नवीन अरेना, फर्स्ट वर्ल्ड प्लाझा इंडोर थीम पार्कचं नूतनीकरण करणं आणि गेटिंग आउटडोअर थीम पार्कचे 20व्या शतकातील फॉक्स वर्ल्डमध्ये रूपांतर करणं समाविष्ट आहे. वॉल्ट डिस्ने कंपनीनं खरेदी केलेल्या 20व्या शतकातील फॉक्सची झालेल्या वादामुळे या थीम पार्कचं नाव जेटिंग स्कायवर्ड्स असं ठेवण्यात आलं.
बऱ्यापैकी स्पीड आहे.
तिसऱ्या स्टेशन.
नाही, दुसरं.
दुसऱ्या स्टेशनवर दरवाजे उघडणार नाही त्याच्यानंतर.
ते हॉटेल्स आहेत सगळे ती वर.
ते पर्वत तुम्ही पाळणे करा, कसलं वेडेपण आहे. एवढी हाईट असेल तर ते गंडोला करण्यात मजा नाही. सारसबाग ते पर्वती कुठल्या तुम्ही गंडोला करता, जागा सगळ्या हडपून. फार मस्त आहे.
हे बघा, मलेशियात चर्चा चालली आहे पुण्याची, पुण्याच्या पर्वतीची.
फारच छान.
फार भारी.
मस्त.
हे प्रायव्हेट आयलंड आहे, प्रायव्हेट आहे कम्प्लीट जागा.
हो.
ही पलीकडची हॉटेल का ते रूमवाली का हे समोरचं?
ही सगळी हॉटेल्सच आहेत. आपण अजून वरती गेलो ना, सगळ्यात मोठं वाला आहे ना, त्याच्या वरच्या स्टेजवरती दिसेल. आपण ढगांच्या वरती जाणार बघा आता.
अरे वा.
अरे
येता येता दिसत होतं ना आपल्याला, सर्वात उंच येते.
तिकडे चालले.
हो.
आणि त्याच्या बाजूने पूर्ण ढग जाताना दिसत होतं.
पाऊस आलेला आहे.
ते बघ ना, ढग उतरलेत खाली.
हे बघा, हे इथलं डोंगरावरचं हा रस्ता इथे बांधलेला. हे हॉटेल, याचं हॉटेलचं पार्किंग आहे फक्त 5 मजली.
एवढ्या उंचावर उंच बिल्डिंग आहे म्हणजे बघ, मागे बघ ना मागे.
हो ना.
त्यांना काय व्ह्यू असेल.
बापरे.
बनवणाऱ्यांची कमाल आहे खरं म्हणजे, इतक्या वर मटेरियल आणून.
नाही, खरंच कमाल आहे.
इथं पण उंच उंच बिल्डिंग आहे.
काय व्ह्यू मिळते त्यांना.
कशा कशा आणलं असेल, कसं बांधलं असेल.
जातायत बघ ना बाबा, झोप.
तिथं उतरायचं का?
नाही.
अजून एक.
इथे फक्त जरा गाडी स्लो करण्यासाठी एक स्टॉप असतो ना मध्ये.
आणि परत झूम.
परत टेक्निकल स्टॉप, काय कुठे काय बिघाड झाला तर काहीतरी मध्ये पाहिजे.
Take off.
Technical fault, technical fault.
ते वरचं कसं दिसतंय कमळासारखं.
खाली बघा, खाली बघतो.
आता आम्ही ढगामध्ये
घाबरताय म्हणल्यावर खाली बघा तुम्ही. ते उंची बघा ना खाली किती.
नजारा बघायचा, नजारा.
कोपऱ्यात बसायला पाहिजे होतं.
खालचं काही दिसतही नाही, ढगात आलेलो आहोत.
हा.
अप्रतिम हं.
बापरे.
कसले बिल्डिंग आहेत बघा इथं.
ते बघ ते ए, पार्किंग.
होय.
हम्म.
भारी.
बापरे.
ढग खाली गेले तसं वाटतंय.
पार्किंग बघा कुठे आहे.
ते रस्ते पण कुठे कुठे राहिले.
होय.
रस्ते कुठल्या कुठे राहिले.
मरणाचे खाली.
हे बघा ना किती आहे तिथं बांधकाम. फुल सिटी खेळणी पण वर बसवली.
ते स्काय वर्ल्ड.
स्काय वर्ल्ड हा.
Genting sky world.
बर्फ पण आहे का?
इथे पण राईड्स वगैरे आहेत बघा.
तिथे सगळं एवढं वसवलंय.
हो, मग काय.
कसं काय?
हा? बापरे.
ते बघ ना तिथे आहे.
मिनी युनिव्हर्सल केलेलं आहे इथे.
पाणी बघ, पाणी हे होतंय.
खरंच आहे.
जेंटिंग स्काय वर्ल्ड भारी.
ते भूतानमध्ये 10,000वर जसं दिसत होतं ना ढग.
Genting sky world.
फारच छान.
इथलं पण राईड आहे ते बघा, इथं पण राईड आहे.
तिथे हे बघ, धबधबा आहे खाली.
तिथं कसले गेले.
हे बघ.
हे बघा कसले राईड आहे.
बापरे.
कसले गेले बघा ते.
एवढ्या उंचावर जेंटिंग स्काय वर्ल्ड बसवलं. गेम्स आहेत वेगळ्या वेगळ्या. मागच्या बाजूला रेसिडेन्शियल आहे.
बघा,
अम्युजमेंट पार्क सारखं आहे.
हे बिल्डिंग बघा इकडे, बिल्डिंगचे रंग.
रेसिडेन्शियल आहे.
हा, कसं ते पत्त्यातल्या ह्याच्यासारखं दिसतंय.
त्याचे रेट सुद्धा असेच उंचच्या उंच आहेत. आता तिसरा हॉल्ट आला.
शिरला आता, आता उतरायचंय.
आणि हा शेवटचा स्टॉप, इथे उतरायचं.
एक नवीन जग निर्माण केलं इथे.
आता तिकडे कसं झालं, इथून बाहेर.
कॅसिनोच्या बाहेर बसलेले सगळे.
माघारा बसले.
माय
माघार बसले.
माय काय देऊ, काय देऊ?
हो घ्या ना. हो, तुम्ही माघार बसले पण पैसे.
घ्या घ्या.